मोबाईल्स, घरगुती इलेक्ट्रिकल्स उपकरणे, मोबाईल ॲसेसरीजसाठी विश्वसनीय सिन्नरमधील नाव म्हणजे प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकल. आमच्याकडे नामांकित कंपन्यांचे mobile handset, mobile accessories, neckband, smart watch, Bluetooth speaker आदी योग्य व वाजवी दरात उपलब्ध. घरगुती वापरातील इलेक्ट्रिकल वस्तू जसे होम थिएटर, आटाचक्की, इलेक्ट्रिकल शेगडी, मिक्सर, फॅन, इस्त्री, हीटर, गिझर, बीटर आदी उपलब्ध. प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकलमध्ये मनी ट्रान्सफर, सर्व कंपन्यांचे SIM card, PAN card, shop act licence, उद्योग आधार तसेच PFचे सर्व कामे करून मिळतील. त्यासाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकल, शॉप नंबर 3, सौरभ टॉवर, देशपांडे गल्ली, नाशिक वेस्ट, सिन्नर. Proprietor Pravin Dadasaheb Jadhav. Mobile number 9270472222.
लग्नसराई असो वा इतर कुठलेही कार्यक्रम, त्यात महिला वर्गाला साज शृंगार करणे नेहमी आवडत असते. त्यासाठी असंख्य महिला ब्युटी पार्लरमध्ये जाऊन अमाप असा खर्च करत असतात. मात्र घरातल्या घरात साज शृंगार करण्यासाठी सिन्नरच्या महिलांना होलसेल दरात सर्व वस्तू उपलब्ध करण्यासाठी मनरूप माळी, भवर माळी व सुनील बिश्नोई यांनी ब्युटी सेंटरची स्थापना केली असून त्याचा रविवार दिनांक 8 मे रोजी त्र्यंबकेश्वर येथील षडदर्शन आखाडा परिषदेचे अध्यक्ष स्वामी 1008 सागरानंद सरस्वती महाराज यांच्या हस्ते या दालनाचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. आजच्या युगात महिला व युवती सुंदर दिसाव्यात यासाठी असंख्य सौंदर्य प्रसाधने खरेदी करतात किंवा ब्युटी पार्लरमध्ये जाऊन सुंदर दिसण्यासाठी विविध प्रयोग करतात. मात्र दररोज सुंदर दिसण्यासाठी त्यांना cosmetic, imitation jewellery, fancy earring, bangles, fancy sari pin, purse, पायल, हार यांसह ब्युटी पार्लरमधील विविध वस्तूंची गरज पडते. कुठल्याही कार्यक्रमात जाताना विविध वस्तू भेट द्यावी लागते. या सर्व गोष्टी आता सिन्नरकरांना अगदी स्वस्त दरात होलसेल भावात उपलब्ध व्हावा यासाठी शहरातील नवापूल भागातील भैरवनाथ शॉपिंग सेंटर येथे भवर माळी कच्छावाह व सुनील बिश्नोई यांनी ब्युटी सेंटर हे महिलांसाठी दालन सुरू केले असून यांचे भव्य असे उद्घाटन रविवार दिनांक 8 मे रोजी त्र्यंबकेश्वर येथील षडदर्शन आखाडा परिषदेचे अध्यक्ष स्वामी 1008 सागरानंद सरस्वती महाराज यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आली. या प्रसंगी आयोजित सत्यनारायण पूजेच्या सिन्नरमधील असंख्य महिला व नागरिकांनी भेट देत लाभ घेतला.
यावेळी सर्व बिश्नोई व माळी कच्छवाह परिवाराच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. उद्घाटनाचे औचित्य साधून असंख्य महिला नागरिकांनी दिवसभर या दालनास भेट देत प्रसादाचा व वस्तू खरेदीचा लाभ घेतला आणि सिन्नरमधील सौंदर्य प्रसाधने अत्यंत कमी दरात व तेही ब्रँडेड मिळत असल्याने अनेकांनी या ठिकाणी खरेदी देखील केली व त्यांना शुभेच्छाही दिल्या. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून महिला उद्योजिका तेजस्विनी हेमंत वाजे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शीतल सांगळे, माजी नगरसेवक गोविंद लोखंडे, माजी उपनगराध्यक्ष बाळू उगले, मयूर लोणारे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, रत्नाकर गुरुजी, मनोज धात्रक, विजय वाजे, अनिल वराडे आदींसह मान्यवर उपस्थित होते. तर सर्व मान्यवरांचे स्वागत ब्युटी सेंटरचे सर्वेसर्वा मनरूप माळी यांच्या नेतृत्वाखाली प्रवीण कुमावत, नैनाराम कुमावत, मिठालाल माळी, कांतीलाल साखळा, मुकेश साखळा, भावेश माळी, सुनील माळी आदींनी केले. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज सिन्नर येथे रविवार रोजी ब्युटी सेंटर या सौंदर्य प्रसाधन व लेडीजच्या आयटमचं उद्घाटन महंत सागरानंदजी महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी आज झालं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित महिला उद्योजिका तेजस्विनी वाजे, तसेच माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत, तसेच समस्त माळी कच्छवा परिवार यांच्या उपस्थितीत हा सोहळा या ठिकाणी पार पडला. खऱ्या अर्थानं सिन्नर शहरांची गरज ओळखून महिलांना लागणारं सर्व साहित्य या दुकानात संपूर्णपणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हे आज ब्युटी सेंटरच्या निमित्तानं उदयास आलेलं आहे. मी आमच्या सर्वांच्या वतीनं या ब्युटी सेंटरला शुभेच्छा देऊन याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा अशी आपणा सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.